दसऱ्याचा सण आहे. दसऱ्याच्या या सणाच्या निमित्ताने दुष्काळाचे सावट आहे. दुष्काळाचे सावट असतानाही वाहन बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरेदीचा कल आपल्याला बघायला मिळतोय. कामगार वर्ग असेल, शहरी वर्ग असेल, हा मोठ्या प्रमाणामध्ये वाहन खरेदी करण्याकडे याचा कल बघायला मिळतोय. आपण बघतोय बगारिया ॲटोमध्ये, बजाज पगारिया ॲटो, महावीर चौकातील यांच्या शोरूममध्ये आपण आलेलो आहे. आपण बघतोय सध्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक वाहन खरेदी करण्याकडे बघतायत. जवळजवळ 30-40 ग्राहक आपल्याला बघायला मिळत आहेत. अनेकांनी वाहन खरेदी केलेली आहे, अनेकजण पेमेंट करतायत, अनेकांनी या दसऱ्याच्या मुहूर्तावर गाडी खरेदी केलेली आहे. जवळजवळ किती गाडी खरेदी झाली आहे आणि लोकांचा काय कल आहे, लोक वाहन खरेदी करण्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित झाल्याचंही बघायला मिळते. एकीकडे दुष्काळ आणि दुसरीकडे वाहन बाजारात हा उलाढाल आपल्याला बघायला मिळते. नेमकं काय आहे लोकांची प्रतिक्रिया, लोकांच्या काय भावना आहेत ते जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
आज आता तुम्हाला माहिती आहे, उद्या दसऱ्याचा सण आहे. दसऱ्याच्या तोंडावर मोठ्या प्रमाणामध्ये लोक वाहन खरेदी करण्याकडे कल देतात. आज आपण आलेलो आहे महावीर चौकातील बजाज पगारिया ॲटो, जे की त्यांचं गोडाऊन आहे, तिथं आलेलो आहे. तिथला काय रिस्पॉन्स आहे, लोकांच्या वाहन खरेदी करण्याचा जो कल आहे. बरेच जण म्हणतायत की दुष्काळ आहे, ओला दुष्काळात मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांवर परिणाम होईल, खरेदीवर परिणाम होईल, परंतु सध्या लोकांचा काय प्रतिसाद आहे आणि लोक वाहन खरेदी करतायत का, तर किती रिस्पॉन्स आहे, याच्यावर काही परिणाम झाला आहे का दुष्काळाचा, तेही जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मॅनेजर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की वाहनांवर काय परिणाम झाला आहे आणि काय
माझे नाव कैलास स्वामी, मी इथे सेल्स मॅनेजर म्हणून आहे. पुढे.
एक मिनिट.
नमस्कार, माझे नाव कैलास स्वामी, मी इथे सेल्स मॅनेजर म्हणून जॉब करतो. आमच्याकडे सध्या पल्सरवरती भरभरून ऑफर आहेत गाडींवरती, नवीन गाड्यांवरती आणि ग्राहकांचा प्रतिसाद पण खूप छान आहे सध्या.
का कोणत्या गाडीला सध्या डिमांड आहे?
पल्सर 125 आणि पल्सर 150.
काय काय रेंजमध्ये सध्या?
1,09,000पासून स्टार्ट आहे, 1,02,000 आणि पल्सर 125 1,59,000पर्यंत आहे गाडीची किंमत. झिरो डाऊन पेमेंट वगैरे ऑफर पण आपल्याकडे प्रोव्हाइड आहेत कस्टमरसाठी. वेगवेगळ्या वेगवेगळ्या मॉडेल्सवरती वेगवेगळ्या ऑफर्स अवेलेबल आहेत. 6,000 ते 12,000पर्यंत डिस्काउंट अवेलेबल आहे.
आता दुष्काळामध्ये सध्या लोकांचा कल काय वाटतं तुम्हाला?
दुष्काळामध्ये आम्हाला वाटलं होतं की कस्टमरकडनं प्रतिसाद कमी येईल, पण कस्टमरकडनं ग्राहकांकडनं प्रतिसाद चांगला आहे आणि खरेदीवरती जोर आहे. टोटली कमीत कमी 120पर्यंत आत्तापर्यंत नंबर झालेले आहेत आणि अजूनसुद्धा कस्टमरचे, ग्राहकांची बुकिंग आणि खरेदीसाठी कल वाढत आहे.
दसऱ्याचं काय ऑफर आहे?
दसऱ्याची झिरो डाऊन पेमेंटची ऑफर आहे. 6,000 ते 12,000पर्यंत प्रत्येक मॉडेल्सवरती वेगवेगळ्या ऑफर आहे. झिरो डाऊन पेमेंटची पण ऑफर आपल्याकडे प्रोव्हाइड आहे ॲज पर सिबिल.
कोणत्या गाडीला मागणी आहे?
पल्सर 125, 150 आणि 220.
आणि सध्या लोकांना काय आव्हान कराल, कारण आता दुष्काळ पण आहे आणि तुमच्याकडे लोकांनी यावं?
माझे आव्हान असे आहे की आपल्या पगारिया बजाजमध्ये सध्या चांगल्या प्रकारचे ऑफर प्रोव्हाइड केलेले आहेत, तर ग्राहकांनी या ऑफरचा फायदा घ्यावा.
आणि काय सांगाल, आता सध्या या गाड्या विक्री होत आहेत, लोकांना तुम्ही जे देतायत त्यावर काही सर्व्हिसिंग वगैरे काही असं काही स्कीम वगैरे आहे?
सर्व्हिसिंग स्कीम नाही आहे, पण आपल्याकडे सर्व्हिसिंगबद्दल चांगला रिस्पॉन्स आहे. सर्व्हिस आपण कस्टमरला, ग्राहकांना चांगलीच देतो आपण.
माझं नाव अभिजित मगर. मी बजाज आपल्या पगार या शोरूमचा टीम लीडर आहे. तरी सध्या आपल्याकडे फायनान्सच्या बेस्ट ऑफर चालू आहेत, त्यानंतर शोरूमच्या पण बेस्ट ऑफर चालू आहेत. अजून GSTचा बेनिफिट चालू आहे. एक शोरूम प्राईजवर 10% डिस्काउंट चालू आहे, 10% कमी झाली आहे. त्यानंतर इन्शुरन्सची ऑफर चालू आहे, इन्शुरन्समध्ये प्रोसेसिंग फी कमी झाली आहे. त्यानंतर अजून बऱ्याच हॅट्रिक सेविंग्स आहेत, एक्सचेंजचं बेनिफिट चालू आहे, अजून अशा बऱ्याच ऑफर चालू आहे.
काय आता सध्या रिस्पॉन्स कसा भेटतोय?
रिस्पॉन्स एकदम बेस्ट आहे सर, खूप छान आहे. हां,
आणि लोकांना आता सध्या काय काय तुम्ही म्हणजे नवीन काही स्कीम देता किंवा बजाज ॲटोकडनं काही गिफ्ट वगैरे असेल?
हो सर, गिफ्टचं अरेंजमेंट आहे आपल्याकडे आणि आपल्याकडे फायनान्सच्या पण भरपूर ऑफर चालू आहेत, प्रत्येक फायनान्सची ऑफर चालू आहे. हो.
लोकांनी येण्यासाठी काय प्रतिसाद भेटतो आता?
काय म्हटलं सर? सॉरी.
दुष्काळात कसा प्रतिसाद भेटतो?
दुष्काळात शेतकऱ्यांपासून थोडंसं नुकसान चालू आहे शेतकऱ्याच्यामुळे शेतकरी थोडी कमी आहेत, पण रेग्युलर आपल्या MIDCमधले कस्टमर भरपूर आहेत.
सर, यावर्षी कोणत्या गाडीला जास्त रिस्पॉन्स भेटला?
सर, यावर्षी आपल्याकडे प्लॅटिना, पल्सर 125 आणि 220 हा जास्त चालते सर.
सगळ्यात जास्त कोणत्या गाडीला मागणी आहे?
पल्सर 125 सर.
काय रेंज आहे तुझी?
सर, तिची 125मध्ये 60चं मायलेज येतं आणि 1,02,000पासून स्टार्टिंग आहे सर तिची ऑन रोड प्राईस.
झिरो फायनान्सवर आहे का?
हो सर.